श्री स्वामी समर्थ. पैसे हरवणे हा खूपच सामान्य अनुभव असतो, पण आपल्या संस्कृतीमध्ये यामागे काही संकेत, शिकवण आणि आध्यात्मिक अर्थ सांगितले जातात. मोठ्या अनर्थ होण्यापासून वाचवतो. म्हणजे पैसे गेले पण त्याऐवजी मोठं नुकसान टळलं असं मानलं जातं. पैसे हरवणे हे स्वतःकडून येणारी संदेशही असतो. जरा लक्ष दे, मनात गोंधळ आहे, विचार आपला इकडे तिकडे भटकत आहे. कधी मनात ताण, काळजी किंवा राग असेल तर आपल्याकडूनही अशा गोष्टी सुटतात. मार्गशीर्ष महिना, श्रावण, चैत्र महिना अशा काही महिन्यात पैसे हरवणे हे आपल्याला खर्च वाढवणारा किंवा अचानक खर्च येणार असा याचा संकेत मानला जातो. तेव्हा घरातील कामावर, पिलांवर, आरोग्यावर थोडं लक्ष ठेवावं. जेव्हा आपण व्हायचं नको ते वागतो, घरात वाद, राग, कडूपणा, नकारात्मक भावना वाढतात, तेव्हा महालक्ष्मी हलकेच संकेत देतात. त्यामागे एक म्हणजे पैशाचे थोडेसे नुकसान. हा इशारा आपल्याला घरात शांतता आणा, मन स्थिर ठेवा, चांगले विचार करा असा संदेश देतो. तर कधी कधी म्हणजे पैसा हरवणे हा शुभ पण संकेत आहे आणि कधी कधी थोडासा वाईट पण. पण आपण वाईट कोणताही मनात न आणता पैसे नेहमी हरवत असतील तर हा संकेत आहे की घरात अस्वस्थपणे आहे, वास्तू योग्य ठिकाणी ठेवला जात नाही आहे, आपल्या वस्तू ज्या आहे त्या योग्य ठिकाणी ठेवावा, आपल्या मनातील गोंधळ कमी करावा. अशा वेळी जागा बदलणे, आपल्या घरात स्वच्छता ठेवणे, पैसे व्यवस्थित पैसे व्यवस्थित पर्समध्ये ठेवणे हे उपयोगीचे मानले जाते. कधी कधी असेही मानतात की पैशाचे नुकसान म्हणजे तुमची काही जुनी उधारी, काहीतरी अडकलेले कामे, अडक काही अडलेले कर्म त्यांच्या मार्गाने साफ. यामध्ये वाईट काही नसतं, उलट मोठ्या अडचणीपासून सुटका होत असतात. एखादी नवीन काम, नोकरी, घरात बदलास किंवा योजनेला सुरुवात होण्यापूर्वी थोडंसं नुकसान होते. हे नव्या सुरुवातीचं शुद्धीकरण असंही म्हणतात. म्हणून पैसे हरवणे बऱ्याचदा वाईट नसून चेतावणी किंवा लहानसा त्याग असतो, जो मोठ्या संकटापासून वाचवतो असे आपल्या पिढ्या सांगून गेले आहे. म्हणून आपल्या रोजच्या जीवनामध्ये पैसे हरवणे ही छोटी पण मनाला लागणारी गोष्ट असते. कधी नोट सुटते, कधी नाणी पडतात, कधी पर्सच मिळत नाही. त्या क्षणी आपल्या त्या वेळेला आपल्या मनामध्ये एकदम प्रश्न येतो, ह्याचा काय संकेत असेल? आपल्याकडे पूर्वीच्या पिढ्यांनी सांगितलेले आहे की एक साधी समज आहे की पैसा हा लक्ष्मीचा रूप, त्यामुळे तो हरवतो म्हणजे ती काहीतरी सांगते, अडचण नाही तर सूचना. घरातल्या वडील मंडळी सांगतात की पैसा गेले म्हणजे अंगावरचा एक वाईट प्रसंग गेला.
असं मान. कधी कधी ते खरोखर खरं वाटतं. मोठा अपघात, मोठं नुकसान, वाईट वाद अशा गोष्टी टळायला थोडासा त्याग होतो. म्हणूनच पैसे हरवणे हा थोडासा नकारात्मक ऊर्जा सुटण्याचा संकेतही मानला जातो. आधीचे लोक असेही म्हणायचे की घरात मनशांती नसते, घरात गोंधळ, राग, आजार असे असेल तर ते सगळे निघून गेले. महालक्ष्मी हळूहळू लक्षात आणून देते, जरा शांत व्हा, स्वच्छता ठेवा, मन स्वच्छ ठेवा. त्या हलक्या संकेतापैकी एक म्हणजे पैशाचा थोडासा नुकसान, जे मोठ्या संकटापेक्षा खूपच हलकं असतं. बऱ्याच घरात लक्षात येतं की घर अस्तव्यस्त असते, वस्तू जागच्या जागी न ठेवता न ठेवल्या जात, मनात ताणतणाव असतो, गोंधळ असतो, म्हणून पैसे सुटतात. हे एक प्रकारचं आपल्या वागण्याचं आरशातलं प्रतिबिंब असतं. म्हणून पैसे हरवतात तेव्हा गावातल्या आजी म्हणायची, अरे पैसे जपून ठेव, पैसे नीट ठेव, अस्वस्थ पैसा रुजतो. कधी कधी हे संकेत नव्या गोष्टीच्या सुरुवातीचेही असतात. एखादं नवं काम सुरू करायचं असेल आपल्याला तर अशा वेळेस थोडं नुकसान होते. हे जणू हे आपलं अडथळे सुटून जाण्याचं जाण्यासारखंच असतं. आणखी एक गोष्ट म्हणजे हे खूप सहज लोक सांगतात, जसं वारंवार पैसा हरवत असेल तर सोबत लक्ष्मी येणार आहे याचा संकेतही मानतात. कारण वडील मंडळी म्हणतात, ज्या घरात साफसफाई सुरू होते तिथे आधी धूळ बाहेर पडते, मग लक्ष्मी आत येते. म्हणजे जुनी ऊर्जा बाहेर पडते आणि नवीन ऊर्जा बसते. त्यामुळे पैसे हरवणे ही भीतीची गोष्ट नाही, हा एक छोटासा इशारा असतो. म्हणून जरा थांब, मन स्थिर ठेवा आपलं, घरात शांतता ठेव, पूजा कर, पर्स नीट ठेव. अशा वेळी घरात एक महालक्ष्मी समोर शुक्रवारी किंवा गुरुवारी महालक्ष्मी समोर थोडासा दिवा लावा, फूल ठेवा आणि महालक्ष्मीला असं म्हणा, आई हा जो बी कोणता संकेत असेल तो चांगल्या गोष्टीकडे नेवो, अशी मना अशी मनामध्ये प्रार्थना करायची. गुरुवारी शुक्रवारी एखादी छोटीशी सेवा करायची. महालक्ष्मीला साखरेचा दुधाचा नैवेद्य लावून पिवळं फूल, लाल फूल अर्पण करायचं. पर्समध्ये दोन अक्षदा ठेवायच्या आणि दाणे ठेवून महालक्ष्मी माझ्या घरात पैसा स्थिर राहो, महा महालक्ष्मी माझ्या घरी तू स्थिर हो, असा संकल्प मनात करायचा. आणि घरात घरात वादविवाद, गोंधळ, कोणतेही अप नको ते शब्द बोलणं आणि स्वच्छता ठेवली की पैसा आपोआप येऊ लागतो. अशी साधीशी सेवा केली की महालक्ष्मीपर्यंत नक्कीच पोहोचते आणि पैसा गेला तर आपल्या घरी त्याच याने दुप्पट याने मिळेल अशी भावना मनामध्ये ठेवायची आणि महालक्ष्मीला प्रार्थना करायची. म्हणून गेलेले ते दान केले असं समजून आणि निष् आणि निष्काळजीपणा सुद्धा घ्यायचे नाही. झालेली माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा.